छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गांधी पीस फाऊंडेशन नेपाळ आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशनच्या वतीने ऑनररी डॉक्टरेट पुरस्कार वितरण सोहळा सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झालाय. हा पदवीदान सोहळा नाशिकच्या कुर्तकोटी शंकराचार्य सभागृह, जुना गंगापूर नाका, गंगापूर रोड, नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि गणेश वंदनेने करण्यात आली आहे. प्रास्ताविक कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर सुनील सिंह परदेसी यांनी केलंय, तर गांधी पीस फाउंडेशनचे नेपाळ या संस्थेची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांनी दिली आहे. यावेळी आध्यात्मिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन राष्ट्रसंत श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती यांना ऑनररी डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर लाल बहादूर राणा, संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर आशा पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष, ग्राहक रक्षक समिती, डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ, डॉक्टर you के शर्मा, अध्यक्ष, मंत्राज ग्रीन रिसॉर्ट लिमिटेड, डॉक्टर सुनील कुटे, अधिष्ठाता, के के वाघ एज्युकेशन सोसायटी आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गांधी पीस फाउंडेशन नेपाळद्वारे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा यांनी डॉक्टर सुनील सिंग पुरणसिंग परदेसी आणि अमोल भागवत यांना गांधी नोबेल पीस अवॉर्ड देऊन गौरवण्यात आलंय. तसेच डॉक्टर आशा पाटील, डॉक्टर महेंद्र देशपांडे, डॉक्टर संदीप काकड आणि डॉक्टर शीतल विसावे यांना गांधी पीस फाउंडेशन नेपाळ मेंबरशिप आणि इंटरनॅशनल पीस अँबॅसेडर म्हणून गौरवण्यात आलंय. या कार्यक्रमाला कर्तव्यदक्ष फाउंडेशन पदाधिकारी आणि सदस्य रोहिणीताई कुमावत आणि इतर महिलांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने प्रेक्षकांनी हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर सुनील सिंग परदेशी यांनी केलं, तर सूत्रसंचालन भावना कुलकर्णी यांनी केलं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी संदीप अवधूत, दिंडोरी.